ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी येथील तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी पोलीस पथक आणि गृहरक्षक दलाच्या वतीनं तिरंग्याला सलामी देण्यात आली. यावेळी आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी उपस्थित सर्व नागरिकांना शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी ते म्हणालेत की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमामधनं अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आणण्याचं काम आपण या अगोदर देखील केलंय आणि यानंतर देखील पाठपुरावा करून मोठ्या प्रमाणात विकास कामं करण्याचं आश्वासन कर्डिले यांनी दिलंय. तसेच सर्वसामान्य कामगारांना कामगार दिनानिमित्त शुभेच्छा देऊन त्यांना त्यांचे अधिकार आणि न्याय मिळवून देऊ आणि त्यांना जास्तीत जास्त सहकार्य केलं जाईल अशी भावना त्यांनी व्यक्त केली आणि केंद्र सरकारनं घेतलेल्या जातनिहाय जनगणनेचं त्यांनी स्वागत केलंय. या माध्यमामधनं सर्व तळागाळामधील घटकांना न्याय मिळेल आणि याचा फायदा सर्व समाजाला होईल असं आमदार कर्डिले यांनी म्हटलंय. दरम्यान सकाळी तहसील कार्यालयाच्या प्रांगणामध्ये तहसीलदार नामदेव पाटील यांच्या उपस्थितीमध्ये आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली तिरंग्याला सलामी देण्यात आली. यावेळी परेडचं संचालन पोलीस उपनिरीक्षक ज्योती डोखे यांनी केलं. याप्रसंगी माजी नगरसेवक विक्रम भुजाडी, अक्षय तनपुरे, राजेंद्र वाडेकर, सचिन मेहत्रे, किशोर येवले, उमेश शेळके, सतीश फुलसौंदर, अरुण डवले तसेच राम शिंदे, सुजय काळे, रवी म्हसे, युवराज गाडे, डॉक्टर गोपाळे, शरद येवले, जिशान शेख आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने राहुरी नगर पाथर्डी विधानसभेच्या मतदारसंघाचा आणि विशेष करून जिल्ह्याच्या आणि महाराष्ट्राच्या जनतेला मनापासून मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि आज हा जो काही महाराष्ट्राचा कामगार दिन आहे त्या दिनाच्या निमित्ताने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथरावजी शिंदे साहेब असतील किंवा अजितदादा पवार साहेब असतील, यांच्या माध्यमातून अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या मला असं वाटतं योजना आणण्याचं काम प्रत्यक्षात केलं आहे. आणि अजूनही सुद्धा महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने एक जो कामगार जे सर्वसामान्य जो काही कामगार आहे त्या कामगाराला विविध विकासाच्या कामाचा जास्तीत जास्त आपल्याला सहकार्य आणि मदत कशा पद्धतीने होईल याचा प्रयत्न आणि त्याचा पाठपुरावा आम्ही निश्चितपणे या एक मेच्या दिनानिमित्ताने करण्याचा प्रयत्न करण्याचं काम करू, एवढंच या निमित्ताने आपल्याला सांगू इच्छितो. हजार चौदालाच इच्छा होती, अपेक्षा होती का जातनिहाय जनगणना करायचं आहे. त्याचा हेतू एकच असा का प्रत्येक समाजाची जर कदाचित एखाद्या वेळेस जनगणना जर झाली तर निश्चित राज्यामध्ये आणि देशामध्ये कोणता कोणता किती समाज आहे आणि मग त्या समाजाला जो वंचित समाज राहिला आहे त्याला आपल्याला न्याय कसा देता येईल, एवढंच त्याच्या पाठीमागचा हेतू आणि प्रयत्न मला असं वाटतं मोदी सरकारचा पाहायला मिळण्याचं काम होतं आहे. परंतु आज आपण जातनिहाय निर्णय घेतल्यानंतर सर्व महाराष्ट्रातल्या जनतेने आणि विशेष करून देशातल्या जनतेने त्याचं स्वागतच केलेलं आहे आणि त्याचं महत्त्वसुद्धा प्रत्येकाला पटलेलं आहे. आता विरोधक म्हणून विरोधकांची भूमिका मांडण्याचं काम तर ते नेहमीच करत असतात, परंतु जे चांगलं काम आहे कमीत कमी त्या चांगल्या कामाला तरी चांगलं म्हणावं अशी माझी अपेक्षा विरोधकातून आहे, परंतु ती काही घडत नाही. ते काही ना काही करतात. काँग्रेसच्या सरकारमध्ये आम्ही मागणी केली होती, प्रयत्न केला होता. मग आता काँग्रेसच्या सरकार जर मागणी केली होती, प्रयत्न जर केला होता तर त्याला काय कोणाचा विरोधही नव्हता, परंतु फक्त इच्छा लागते त्याला आणि इच्छाशक्ती जर असेल तर काही घडू शकतं, होऊ शकतं. हे प्रत्यक्ष आता दहा वर्षाच्या मोदी सरकारच्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळण्याचं काम निश्चितपणे झालं. आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आपले एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, हे जे काही महायुतीचे नेते मंडळी एक महाराष्ट्रामध्ये अतिशय उत्तम प्रकारचं काम पाहायला मिळण्याचं काम होतं आहे. शेतकऱ्याचा प्रश्न असेल, छोटा मोठा उद्योगाचा प्रश्न असेल, याला न्याय देण्याची भूमिका मला असं वाटतं ही मंडळीसुद्धा करण्याचं काम निश्चितपणे करतील. त्यांनाही सुद्धा महाराष्ट्राच्या वतीने धन्यवाद देतो.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण, कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.